आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण वर्तुळ आणि चाक यावरील टाईपनुसार उदाहरणे घेणार आहोत. एका बैलगाडीच्या चाकाचा व्यास एक पॉईंट चार मीटर आहे. त्या गाडीने प्रवास करताना गाडीच्या चाकाचे सातशे पन्नास फेरे पूर्ण झाले, तर त्या बैलगाडीने किती अंतर कापले असेल? तर हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. तर पहा, त्यासाठी काय करायचं आहे सुरुवातीला, तर अंतर बरोबर अंतर बरोबर परिघ, वर्तुळाचा परिघ गुणिले फेरे, तर हे सूत्र आपल्याला वापरायचं आहे. आणि या सूत्रा पद्धतीने आपण काय करू शकतो, कोणतेही उदाहरण सोडवू शकतो. पहा, तर परिघ किती, तर परिघ वर्तुळाचा परिघ जर व्यास असेल तर आपण परिघ पायडी वापरणार, वर्तुळाचा परिघ पायडी गुणिले फेरे किती आहेत सातशे पन्नास. अंतर आपल्याला काढायचं आहे, अंतर आपल्याला काढायचं आहे. आता पायची किंमत किती येते बावीस छेद सात, बावीस छेद सात गुणिले डायमीटर किती आहे एक पॉईंट चार मीटर गुणिले सातशे पन्नास फेरे. आता या ठिकाणी पहा एक पॉईंट आहे त्यामुळे एक शून्य वाढवूयात, म्हणजे हा पॉईंट निघून जाईल. आता या ठिकाणी एका शून्याला हा शून्य गेला, सात एके सात, सात दोन्ही चौदा. आता गुणाकार करूयात आपण, बावीस गुणिले दोन, बावीस दुनी चव्वेचाळीस गुणिले पंच्याहत्तर. तर यांचा गुणाकार करून घेऊयात आपण साईडला, पंच्याहत्तर गुणिले चव्वेचाळीस. पहा गुणाकार, चार पंचे वीस, दोन हातचे चार सत्ता अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि दोन तीस, एक शून्य घेऊयात. आता पहा चार पंचे वीस, पुन्हा दोन हातचे चार सत्ता अठ्ठावीस आणि दोन किती झाले तीस. आता यांची बेरीज करूयात आपण, गुणाकाराची बेरीज शून्य शून्य तीन आहे तसेच येतील हे तीन, तर किती आलं उत्तर तीन हजार तीनशे मीटर. उत्तर आलेलं आहे तीन हजार तीनशे मीटर. जर आपल्याला किलोमीटरमध्ये विचारलं असतं तर फक्त काय करायचं होतं, किलोमीटरमध्ये जर विचारलं उत्तर तर तीन हजार तीनशे भागिले काय करायचं एक हजार, दोन शून्याला दोन शून्य जातील, एक शून्य छेदामध्ये आहे त्यामुळे उजवीकडून डावीकडे एक घर सरकून पॉईंट येईल तीन पॉईंट तीन किलोमीटर. तर त्या गाडीने अंतर किती कापले असेल तर तीन पॉईंट तीन किलोमीटर किंवा तीन हजार तीनशे मीटर. प्रश्न क्रमांक दोन पहा, टाईप क्रमांक दोन, एका ट्रॅक्टरच्या चाकाचा व्यास दिलेला आहे दोन पॉईंट एक मीटर आहे. त्या चाकाने दोनशे पन्नास फेऱ्यात काही अंतर कापले तर कापलेले अंतर किती? पुन्हा तेच सूत्र आपल्याला वापरायचं आहे, अंतर बरोबर अंतर बरोबर परिघ, वर्तुळाचा परिघ गुणिले फेरे. आता हे सूत्र वापरल्यानंतर काय करायचं आहे, किमती घ्यायच्या आहेत फक्त. वर्तुळाच्या परिघाचं सूत्र व्यास असल्यानंतर कोणतं वापरतो आपण, पाय डी, पाय डी हे सूत्र वापरतो. गुणिले फेरे किती आहेत दोनशे पन्नास फेरे आहेत. पायची किंमत किती आहे बावीस छेद सात, डायमीटर किती आहे दोन पॉईंट एक गुणिले दोनशे पन्नास. आता या ठिकाणी पॉईंट आहे त्यामुळे आपण काय करूयात, जरी एक शून्य वाढवला छेदामध्ये तरी चालेल किंवा भाग देऊ शकता डायरेक्ट, सात एक सात, सात त्रिक एकवीस म्हणजे शून्य पॉईंट तीन येईल. बावीस गुणिले बावीस गुणिले शून्य पॉईंट तीन गुणिले दोनशे पन्नास. तर यांचा गुणाकार करूयात आपण. बावीस गुणिले दोनशे पन्नास, पहा दोनशे पन्नास गुणिले बावीस हा गुणाकार करूयात. पहा बावीस शून्य शून्य, बावीस पाचा एकशे दहा, अकरा हातचा येतील बावीस गुणी चव्वेचाळीस, चव्वेचाळीस आणि अकरा, चव्वेचाळीस आणि अकरा बरोबर पंचावन्न, पाच हजार पाचशे गुणिले पुन्हा काय करायचं आहे शून्य पॉईंट तीन करायचं आहे, गुणिले शून्य पॉईंट तीन. पहा आता गुणाकार करूयात आपण. तीन शून्य शून्य तीन शून्य तीन शून्य, तीन पाची पंधरा, एक हातचा तीन पाच पंधरा आणि एक सोळा. आता इथं पण आहे एक शून्य, तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे काय करायचं आपल्याला शून्याने जरी गुणलं तर शून्यच येणार आहे. ठीक आहे, त्यामुळे आपल्याला आता काय करायचं आहे, एकूण किती घर आहेत, घर सरकून पॉईंट आहे तर एक घर सरकून पॉईंट आहे, त्यामुळे आपल्याला उत्तरामध्ये सुद्धा एक घर सरकून पॉईंट द्यायचा आहे. म्हणजे किती येणार आहे सोळाशे पन्नास मीटर उत्तर येणार आहे. किती येणार आहे सोळाशे पन्नास मीटर. किंवा हेच आपल्याला किलोमीटरमध्ये जर काढायचं असेल तर आपल्याला काय करायचं आहे एक हजार सहाशे पन्नास मीटरला फक्त एक हजाराने भागायचं आहे, एक हजाराने. त्यामुळे उजवीकडून तीन घरं सरकून पॉईंट येईल, इथून उजवीकडे तीन घरं सरकून पॉईंट, एक पॉईंट पासष्ट किलोमीटर, एक पॉईंट पासष्ट किलोमीटर हे याचं उत्तर येईल. तर अशा पद्धतीने आपण या प्रश्नाची उत्तरे काढू शकतो. टाईप थ्री, एका बसच्या चाकाचा व्यास एक पॉईंट चार मीटर आहे. जर त्या बसला एका शहरापासून दुसऱ्या शहरापर्यंत जाण्यासाठी त्या चाकाचे वीस हजार फेरे होत असतील तर बसने कापलेले अंतर किती? तर पुन्हा आपल्याला ते सूत्र वापरायचं आहे, अंतर बरोबर अंतर बरोबर परिघ परिघ गुणिले फेरे. आता फेरे किती दिलेले आहेत तर फेरे वीस हजार दिलेले आहेत, वीस हजार फेरे आपण लिहून घेऊयात. परिघ काय घ्यायचं, व्यास असेल तर मी तुम्हाला सांगितले पाय डी हे सूत्र वापरायचं. ठीक आहे, वर्तुळाचा परिघ बरोबर पाय डी. जर त्रिज्या असेल तर दोन पाय आर वापरायचं, व्यास असेल तर पाय डी हे सूत्र वापरायचं. पायची किंमत किती येणार आहे बावीस छेद सात गुणिले व्यास किती आहे एक पॉईंट चार गुणिले फेरे किती आहेत वीस हजार. आता भाग देऊयात आपण. पहा तर हा पॉईंट जर घालवायचा असेल तर छेदामध्ये तुम्ही सातला शून्य देऊ शकता, पुन्हा एक शून्यला हा शून्य गेला, पुन्हा भाग द्या सात एक सात, सात दुनी चौदा. आता यांचा गुणाकार करा, बावीस गुणिले दोन, बावीस दुनी किती झाले तर बावीस दुनी चव्वेचाळीस, बावीस दुनी चव्वेचाळीस, चव्वेचाळीस गुणिले दोन हजार, तर यांचा गुणाकार करूयात आपण. चव्वेचाळीस दुनी अठ्ठ्याऐंशी आणि हे तीन शून्य, तर अठ्ठ्याऐंशी हजार मीटर येईल, अठ्ठ्याऐंशी हजार मीटर. जर याला किलोमीटरमध्ये करायचं असेल तर आपण एक हजाराने भागू शकतो. पहा, याला जर किलोमीटरमध्ये करायचं असेल तर आपण काय करू शकतो, एक हजाराने भागू शकतो. तर एक तीन शून्यला तीन शून्य गेले, उरलं काय अठ्ठ्याऐंशी किलोमीटर. तर दोन अचूक पर्याय जर विचारले आपल्याला तर हा एक ऑप्शन असू शकतो आणि हा सुद्धा असू शकतो. आठवी स्कॉलरशिपमध्ये तर हमखास या पद्धतीचा एक प्रश्न तर विचारला जातोच, त्याचबरोबर पोलीस भरतीमध्ये सुद्धा या प्रकारचा प्रश्न विचारला जातो. पाहूयात अजून एक प्रश्न. टाईप फोर, एका बैलगाडीच्या चाकाचा व्यास एक पॉईंट चार मीटर आहे तर चार पॉईंट चार किलोमीटर अंतर पार करण्यासाठी चाकाचे किती फेरे होतील? तर सुरुवातीला आपल्याला किलोमीटरमध्ये आहे अंतर, ते मीटरमध्ये करावं लागेल. मग पहा, चार पॉईंट चार किलोमीटरचे आपण जर मीटरमध्ये रूपांतर केलं तर पहा चार पॉईंट चार गुणिले एक हजाराने गुणावं लागेल. चार पॉईंट चार गुणिले एक हजार बरोबर किती येणार आहे बा? पहा, चव्वेचाळीस एक चव्वेचाळीस आणि तीन शून्य एक घर सरकून पॉईंट किती येणार आहे मीटर? चार हजार चारशे मीटर. आता आपण काय करायचं आहे, जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे सूत्र ते वापरायचं आहे. अंतर बरोबर अंतर बरोबर फेरे, आता परीघ सुरुवातीला घ्या, परीघ गुणिले फेरे हे सूत्र वापरायचं आहे, काहीसुद्धा बदल करायचा नाही, फक्त एकक समान करून घ्यायचे आहेत. आता परिघाचं सूत्र काय व्यास असल्यानंतर तर पाय डी हे सूत्र आहे. आता फेरे आपल्याला काढायचे आहेत, त्यामुळे फेरे इथंच लिहूयात. ठीक आहे, अंतर किती आहे चार हजार चारशे, अंतर किती आहे चार हजार चारशे. आता चार हजार चारशे बरोबर काय करायचं आहे बावीस छेद सात गुणिले डायमीटर किती आहे तर एक पॉईंट चार गुणिले फेरे गुणिले काय येणार फेरे. तर हे सात इकडे गुणाकारात जातील पहा, किंवा इथे भागसुद्धा देऊ शकता तुम्ही. ठीक आहे, मी हे सात इकडे नेतो. पहा, चार हजार चारशे गुणिले सात आणि छेदामध्ये बावीस गुणिले बावीस गुणिले एक पॉईंट चार. आता एक घर सरकून पॉईंट आहे छेदामध्ये, त्यामुळे एक शून्य आपण वरती वाढवूयात, म्हणजे हा पॉईंट निघून जाईल. जर दोन घर सरकून असतील तर दोन शून्य वाढवा. ठीक आहे, आता पहा आपण भाग देऊयात, बावीस एक बावीस, बावीस दुनी चव्वेचाळीस आणि हे दोन शून्य वरती येतील. त्याच पद्धतीने इथे चौदा, चौदा एके चौदा, चौदी पाचची सत्तर आणि यांचा गुणाकार करा दोनशे गुणिले पाच, पाच दुनी किती झाले दहा आणि हे दोन शून्य तर किती एक हजार मीटर, सॉरी आपल्याला फेरे विचारलेले आहे त्यामुळे एक हजार फेरे येणार आहेत. किती येणार आहेत एक हजार फेरे, किती येणार आहे कारण अंतर दिलेलंच आहे त्यामुळे आपल्याला फेरे विचारलेले त्यामुळे एक हजार फेरे येतील. किती येणार आहेत फेरे एक हजार. तर अशा सहज व सोप्या पद्धतीने आपण या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो.
टाईप पाच, एका बैलगाडीच्या चाकाची त्रिज्या सत्तर सेंटीमीटर आहे. आठ पॉईंट आठ किलोमीटर इतके अंतर कापण्यासाठी गाडीच्या चाकाचे किती फेरे होतील? पुन्हा तेच सूत्र वापरायचं आपल्याला. अंतर बरोबर परीघ गुणिले फेरे, परीघ गुणिले फेरे. पहा, अंतर दिलेलं आहे आपल्याला आठ पॉईंट आठ किलोमीटर, तर याचं जर आपण सेंटीमीटरमध्येच करून घ्यायचे आहेत एकक, ठीक आहे, जर मीटर असेल तर मीटरमध्ये करून घ्यायचं, एवढं लक्षात ठेवा. आता आठ पॉईंट आठ गुणिले काय करूयात आपण, मीटरमध्ये करायचं असेल तर एक हजाराने गुणतो आणि पुन्हा सेंटीमीटरमध्ये करायचं त्यामुळे शंभरने गुणूयात. पहा, अठ्ठ्याऐंशी का अठ्ठ्याऐंशी आणि हे पाच शून्य देऊयात वरती. आता एक घर सरकून पॉईंट आहे, एक घर सरकून पॉईंट द्यायचा आहे आपल्याला, ठीक आहे. मग एक घर सरकून पॉईंट दिला तर किती आलं या ठिकाणी पहा, आठ पॉईंट आठ. आता या ठिकाणी मीटरमध्ये काढलं असतं तर किती आलं असतं, आठ हजार आठशे, आणि गुणिले पुन्हा सेंटीमीटरमध्ये केलेलं आहे आपण, लक्षात ठेवा. त्यामुळे किती आलेलं आहे, आठ लाख ऐंशी हजार सेंटीमीटर, आठ लाख ऐंशी हजार सेंटीमीटर बरोबर परीघ काय घ्यायचं आहे, त्रिज्या आहे, त्यामुळे आपण दोन पाय आर सूत्र वापरतो, दोन पाय आर गुणिले फेरे. आता दोन गुणिले पायची किंमत बावीस छेद सात आणि त्रिज्या किती दिलेली आहे सत्तर गुणिले फेरे, आणि इकडे काय येणार आहे तर आठ लाख ऐंशी हजार एवढं सेंटीमीटर अंतर आहे. आता या सातने इकडे भाग देऊयात, सात दहा सत्तर. आता बावीस दोन आणि दहा इकडे छेदामध्ये येतील तर आठ लाख ऐंशी हजार सेंटीमीटर आणि छेदामध्ये काय येतील, हे गुणाकारात आहेत ते भागाकारात येतील, दोन गुणिले बावीस गुणिले दहा बरोबर काय येतील फेरे. आता भाग देऊयात आपण, बावीस चोक अठ्ठ्याऐंशी, पुन्हा या ठिकाणी एक शून्यला एक शून्य गेला आणि बे दोन्ही चार, दोनवरती तीन शून्य राहत आहेत, दोनवरती तीन शून्य एवढे फेरे होतील, एवढे फेरे येतील. तर एकूण पाच टाईपची उदाहरणे आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहेत. दररोज नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. दररोज सहा वाजता आपण व्हिडिओ सकाळी अपलोड करत आहोत. जर अजूनही तुम्ही चॅनलवरती सबस्क्राईब असाल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.